नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र मुंबई पोलीस भरती 2024 प्रश्नपत्रिका संच क्रमांक 4 यामध्ये आपण सादर करणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, सरन्यायाधीशांची नियुक्ती कोण करतो? सरन्यायाधीशांची नियुक्ती कोण करतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राष्ट्रपती हे करतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, गीर नॅशनल पार्क हे कोणत्या प्राण्याकरिता प्रसिद्ध आहे? गीर नॅशनल पार्क हे कोणत्या प्राण्याकरिता प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सिंह ह्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, समान नागरिक कायदा लागू करणारे कोणते राज्य देशातील पहिले राज्य ठरलेले आहे? समान नागरिक कायदा लागू करणारे कोणते राज्य हे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे उत्तराखंड हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, युनेस्कोचे मुख्यालय कोठे आहे? युनेस्कोचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पॅरिस या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, नटरंग या चित्रपटाच्या दिग्दर्शकाचे नाव काय आहे? नटरंग या चित्रपटाच्या दिग्दर्शकाचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रवी जाधव हे नटरंग या चित्रपटाच्या दिग्दर्शकाचे नाव आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, खालीलपैकी कशास भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हणतात? खालीलपैकी कशास भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सरनामा यांना भारतीय राज्यघटनेचा आत्मा असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, एड्स या रोगास कारणीभूत असणारा घटक कोणता आहे? एड्स या रोगास कारणीभूत असणारा घटक कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे विषाणू. विषाणू काय आहे? एड्स या रोगासाठी कारणीभूत असणारा घटक म्हणजे विषाणू आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, गोळी सुटल्यानंतर बंदुकीमध्ये कोणती ऊर्जा असते? गोळी सुटल्यानंतर बंदुकीमध्ये कोणती ऊर्जा असते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गतीज ऊर्जा असते. गोळी सुटल्यानंतर ही गतीज ऊर्जा बंदुकीमध्ये असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, राज्यसभेच्या सभागृहाचा कालावधी डॅश आहे. राज्यसभेच्या सभागृहाचा कालावधी हे डॅश आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे स्थायी सभागृह याचा कोणताही कार्यकाल नाही, म्हणून हे स्थायी सभागृह आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, लाल किल्ला डॅश येथे आहे. लाल किल्ला डॅश येथे आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे दिल्ली या ठिकाणी लाल किल्ला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे K2. K2 काय आहे? भारतातील सर्वात उंच शिखर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, ग्रँड मास्टर हा किताब कोणत्या खेळासाठी दिला जातो? ग्रँड मास्टर हा किताब कोणत्या खेळासाठी दिला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे बुद्धिबळ या खेळासाठी ग्रँड मास्टर हा पुरस्कार दिला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पेट्रोलियम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, नाटो या संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? नाटो या संस्थेची स्थापना म्हणजे कोणत्या वर्षी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1949 रोजी नाटो या संघटनेची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, गीर नॅशनल पार्क हे कोणत्या प्राण्याकरता प्रसिद्ध आहे? गीर नॅशनल पार्क हे कोणत्या प्राण्याकरता प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सिंहासाठी प्रसिद्ध आहे. गिरी नॅशनल पार्क हे सिंह या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, कोतवालाची नेमणूक कोण करतो? कोतवालाची नेमणूक करण्याचे अधिकार हा कोणास आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे तहसीलदार यांना कोतवालाची नेमणूक करण्याचा अधिकार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, कमवा व शिका ही योजना कोणी सुरू केलेली आहे? कमवा व शिका ही योजना कोणी सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी कमवा व शिका योजना ही सुरू केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, ग्रामसभांना मान्यता कोणत्या कायद्यानुसार देण्यात आलेली आहे? ग्रामसभांना मान्यता ही कोणत्या कायद्यानुसार देण्यात आलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1958चा ग्रामपंचायत कायदा यानुसार ग्रामसभांना मान्यता देण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, डॅश डॅश यांनी रामायणाची निर्मिती केलेली आहे. डॅश डॅश यांनी रामायणाची निर्मिती केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे वाल्मिकी यांनी रामायणाची निर्मिती केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, लाल किल्ला डॅश डॅश या ठिकाणी आहे. लाल किल्ला डॅश डॅश येथे आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, महाराष्ट्रात विधान परिषदेच्या एकूण किती जागा आहेत? महाराष्ट्रात विधान परिषदेच्या एकूण किती जागा आहेत? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे, बरेच परीक्षेवेळेस रिपीट रिपीट झालेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 78 हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, ओणम हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? ओणम हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे केरळ या ठिकाणी ओणम हा सण साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, भारतातील पहिले डिजिटल गाव असणारे हरिसाल हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? भारतातील पहिले डिजिटल गाव असणारे हरिसाल हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अमरावती या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, महाभारतातील कुरुक्षेत्र हे रणांगण सध्या कोणत्या राज्यात आहे? महाभारतातील कुरुक्षेत्र हे रणांगण सध्या हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे हरियाणा या राज्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, डॅश डॅश चावल्यामुळे रेबीज हा रोग होतो. डॅश डॅश चावल्यामुळे रेबीज हा रोग होतो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरील सर्व. मांजर, कुत्रा आणि माकड चावल्याने रेबीज हा रोग होतो, म्हणून वरीलपैकी सर्व हे उत्तर आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, ऑल इंडिया मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष कोण होते? ऑल इंडिया मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे आगा खान हे ऑल इंडिया मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री कोण होते? मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री कोण होते?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बाळासाहेब खेर हे मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, कोणत्या घटनादुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केलेले आहे? कोणत्या घटनादुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 42वी घटनेला मिनी घटना असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस डॅश येथे पडतो. महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस डॅश येथे पडतो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे आंबोली या ठिकाणी पडतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, भारताचे मिसाईल मॅन म्हणून यांना ओळखले जाते. भारताचे मिसाईल मॅन म्हणून यांना ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam यांना भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, सूतोवाच करणे म्हणजे काय? सूतोवाच करणे म्हणजे नेमके काय असते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे प्रारंभ करणे. सूतोवाच करणे म्हणजे प्रारंभ करणे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, संतोष करंडक हा चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? संतोष करंडक हा चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे फुटबॉलशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, भारताचा पहिला अंतराळवीर कोण आहे? भारताचा पहिला अंतराळवीर कोण आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे राकेश शर्मा हा भारताचा पहिला अंतराळवीर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, कोणता दिवस मानव अधिकार दिन म्हणून पाळला जातो? कोणता दिवस मानव अधिकार दिन म्हणून पाळला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 10 डिसेंबर या दिवशी मानव अधिकार म्हणून पाळला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कधी झाली? भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कधी झालेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे, बरेच परीक्षेमध्ये रिपीट झालेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1954 साली भारतरत्न पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेलेला आहे? कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेलेला आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे प्लासीची लढाई हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोठे भरते? महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नागपूर या ठिकाणी महाराष्ट्राचे विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन म्हणजे नागपूर या ठिकाणी भरते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 41 मित्रांनो, भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल कोण होते? भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सी राजगोपालचारी हे भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 42 मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले कॅशलेस गाव कोणते आहे? महाराष्ट्रातील पहिले कॅशलेस गाव कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे धसई, जिल्हा ठाणे या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिले कॅशलेस गाव आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 43 मित्रांनो, डॅश डॅशनुसार police पाटलाची नियुक्ती केली जाते. डॅश डॅशनुसार police पाटलाची नियुक्ती केली जाते. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे महाराष्ट्र ग्राम police अधिनियम 1967 पासून police पाटलाची नियुक्ती केली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 44 मित्रांनो, सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाला कडे आहेत? सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाला कडे आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे शनी ग्रहाला सूर्यमालेतील कडे असणारा हा ग्रह आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 45 मित्रांनो, भारूड हा काव्यप्रकार कोणामुळे ओळखला जातो? भारूड हा काव्यप्रकार कोणामुळे ओळखला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे संत एकनाथ यामुळे भारूड हा काव्यप्रकार ओळखला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 46 मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले महिला IPS अधिकारी कोण आहेत? महाराष्ट्रातील पहिल्या महिला IPS अधिकारी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मीरा बोरवणकर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 47 मित्रांनो, महाराष्ट्रात किती कृषी विद्यापीठ आहेत? महाराष्ट्रामध्ये किती कृषी विद्यापीठ आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 4 महाराष्ट्रामध्ये कृषी विद्यापीठे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 48 मित्रांनो, ग्रामपंचायतीच्या सचिवास काय म्हणतात? ग्रामपंचायतीच्या सचिवास काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे ग्रामसेवक असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 49 मित्रांनो, जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट हे कोणत्या देशात आहे? जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट हे कोणत्या देशात आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नेपाळ या देशामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 50 मित्रांनो, मुंबईत कामगार संघटनेची स्थापना कोणी केलेली आहे? मुंबईत कामगार संघटनेची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नारायण लोखंडे यांनी मुंबईत कामगार संघटनेची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 50 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.